कुमारजी पाटील साहेब तसेच या प्रभागात प्रभाग क्रमांक सात मध्ये माझी सौ आहे या यांना व नेवासा शहरातील सर्व सत्र प्रभागातील क्रांतिकारी शेतकरी पक्ष आणि आम आदमीच्या उमेदवारांना आपण भरघोस मतांनी निवडून जावं आणि शेराथ, या नियमाशा शहरात शहराचा विकास काय असतो हे आपण सगळ्यांनी दाखवून देणार आहोत नंदकुमार पाटील साहेबांना आपण भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे नगराध्यक्ष पदाची धुरा त्यांच्या खांद्यावर टाकून आपण त्यांना सगळ्यांनी जे नगरसेवक निवडून त्यांना सुद्धा समप्रमाणात सगळ्यांना अधिकार असणार आहे म्हणजे विकासाची खात्री नंदकुमार पाटलांकडून आहे म्हणून आपल्याला त्यांना मतदान करायचं आहे आणि सर्वांना आव्हान करतो की आपल्या परीने ज्याने त्याने आपल्या आपल्या घरापासून आपल्या प्रभागातील लोकांना आपलं चिन्ह आणि ते मतदार बाहेर कसेल यासाठी प्रयत्न करावे नामदार शंकरराव गडाख साहेबांचं मार्गदर्शन आम आद्म, आम आदमीचे पार्टीचे आमचे प्रदेशाध्यक्ष अजितराव फटके राजूभाऊ आगाव आणि तालुका अध्यक्ष भाई शिलेवार या सर्वांचं सहकार्याने आपण सर्वजण विजयीच विज़ होणार आहोत याची मला खात क्रमांक दोन व प्रभाग क्रमांक सात मध्ये शेतकरी क्रांतिकारी पक्षाचे उमेदवार कोरेकरताई तसंच सुखदनताई व तसेच नगराध्यक्षपदाश्री आमचे नंदकुमार पाटील यांना प्रचंड मताने निवडून देण्यासाठी प्रयत्न करायचं व सर्वांनी कसोशीने प्रयत्न करायचे नंदू कुमार पाटलांची खून आहे बॅट तसेच कोरेकरताईची खून आहे बॅट सुखंताईचा आहे आम आदमी पार्टीचं झाडू तर यांनी सर्वांनी एकोप्याने सगळ्यांना सर्व मतदान करावं सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द ची निवडणूक शुभारंभ आज झालेला आहे त्यानिमित्ताने प्रभाग क्रमांक दोन आणि प्रभाग क्रमांक सात चे उमेदवार आम आदमी पार्टीच्या उमेदवार सुखदंताई तसेच क्रांतिकारीच्या प्रभाग क्रमांक सातच्या उमेदवार कोरेकरताई आणि मी स्वतः नगराध्यक्षपदासाठी उभा आहे आमच्या कोरेकरताई व माझी खून बॅट आहे आणि सुखनताईंची खून ही आम आदमीचा झाडू आहे तरी मी ह्या निमित्ताने सर्व दोन्ही प्रभागातल्या नागरिकांना विनंती करतो नवशात शांतता स्थैर्य आणि विकास यासाठी आम्हाला तिघांनाही तुम्ही सर्वांनी सहकार्य कराव करावं अशी ह्या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो